नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा. तर 30 एप्रिलपासून हवामान मात्र कोरडं व्हायला सुरुवात होणार आहे. 30 एप्रिलपासून तर जवळपास 8 दिवस हवामान कोरडं राहणार आहे. उष्णतेची तीव्र लाट येणार आहे. त्याच्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. 1 मे 2024 म्हणजे 1 मे पासून लगेच उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर ऊन वाढल्यामुळं त्याच्यामुळं वृद्धांनी देखील काळजी, वृद्धांची काळजी घ्या, मुलांची देखील काळजी घ्या, कारण की उन्हाचा पारा वाढत जाणार आहे आणि हे 6 तारखेच्या जवळपास आसपास असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सांगायचं झालं तर राज्यामध्ये फक्त आता म्हणजे आता खूप ठिकाणी काही पाऊस पडणार नाही, जास्त ठिकाणी पडणार नाही. फक्त उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातच तुरळक ठिकाणी 10-12 ठिकाणी समजा जिल्ह्याच्या उघड पडेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.